हॅलो, हाय, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे. कशा आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आज आपण त्याचं नाव काय घेऊन सांगते, कारण त्या जो ज्याने माझं खरं आयुष्याचं वाटोळं केलं म्हणजे तो सचिन एकनाथ दरगुडे. तो माझा मोठा धीर आहे. तो पण फौजमध्ये आहे. बायको बायको आणि तो आयुष आरामात जगतोय. त्याची दोन मुली आणि एक मुलगा पण छान जगतोय. बायकोला चांगलं खाणं पिणं टाकाटक ठेवलेलं आहे. आणि माझ्या संसाराचं त्यांनी लुडबुड केली, माझ्या संसाराचं वाटोळं केलं. आणि वर म्हणतो की मुलं असून पण त्या मुलांचं करायचं काय? आज मला दोन मुलं असून पण स्वतः जेव्हा माझा सोमनाथ दरगुडे सांगतोय त्याला की मी मुलांचा पण विचार नाही करत असं तसं, तेव्हा असं तो पण काहीच बोलत नाही. म्हणजे याला मला जेव्हा मुलगा झाला तेव्हा याला त्रास झाला का त्याला दोन मुली झाल्या होत्या. माझ्या याची शिकवण चांगली आहे म्हणून माझ्या इच्छा मी ऐकून आज मी एवढी लफडी असून पण त्याच्यासोबत राहत होते. माझ्या याने मला एकच सांगितलं होतं, बाई तू लग्न केले त्याच्यासोबत राहणं तुला गरजेचं आहे. ठीक आहे, मी याची एवढी लफडी बघितली तरी पण मी त्याच्यासोबत राहिले. तर सचिन एकनाथ दरगुडे, तू माझी लायकी काढतो ना, तुझी किती लायकी बघ म्हणावा. राहिला विषय तो काय ना, सत्तर रुपये किलो आला तांदूळ, सत्तर रुपये किलो आला तांदूळ घायला आहे ना, मी एवढी माजुरी नव्हते. मोहनला विचारत्या गावातल्या, चाळीस ते पंचेचाळीसवाला तांदूळ मी खात होते. आणि मला लाज नाही, मला किती लाज आहे हे अख्खं सोशल मीडिया बघते, मला ठाव. तुम्हाला नावं ठेवायला तुम्हाला इज्जत आहे का तुम्हाला नावं ठेवायला होय रे? आणि मला कुठं लढायचं होतं, मी जिथं तो तुम्ही बोलत नव्हते तिथं मी बोलत नव्हते, तिथं तुझी बायको जाऊन जेवण बिवण करायची. चला पहिल्यांदा आपण याचं रेकॉर्डिंग ऐकूया, मग याच्याविषयी मी बोलते. या बंगार सचिन एकनाथ दरगुडेविषयी.
सत्तर हजार रुपयाचा तांदूळ तिला खायला घालायला, हा मग तिच्यामध्ये आणखी ताकद येईन म्हणजे ना.
आता उडली नाही, उडली ना ती, उडली ना, चांगली उडली ठोकून, चांगली उडली.
तिला काय लाज आहे का? तिला काय तिला काय म्हणजे त्यांची माणसंच तशी, त्यांचं ते राहिलीच नाही समाजामध्ये, तर त्यांना काय म्हणजे काय फरक पडत नाही कुणी नाव ठेवू काय करू. हा
नाही नाही तिला कळन ना, तिला इंगा दाखवतो ना, तर ती नसती धमकी देते, कोर्टात जाईन आणि पोलीस केस करीन.
हा
जा कुठं म्हणतो आता, जा लागली पाहिजे आता, लागली म्हणा लागली. पुढल्या महिन्यापासून एटीएम बंद.
लढायचं कुठं होतं आणि लढाई आज घरात लागत आहे.
नाही नाही लढाय मग अरे बाब्या ते कोणी येतं हिच्या फक्त फोन केल्यावर मी फाशी घेईन, मी जीव देईन.
हा तेच ना, आता मग त्यांना किती हसू झालं. हा हसू नाही, त्यांची मजा झाली.
उलटा आता लय झाला हसून.
मग होऊ दे ना त्यांच्यासाठी, त्या त्या कुत्र्यांसाठी कोण पकवतो आपण? मी सांगतो
हा नाही कुत्र्यांसाठी मग ती आज म्हणजे त्यांच्या वळचणीला गेली ना आपली बाईक वाचून, मला हे म्हणायचंय.
मग त्यांच्या वळच त्यांच्या वळच नाही गेली तर जाऊ दे ना, मरू दे, गेली गेली आपल्या उडत, काय करणार मग?
हा
म्हणून मला मला बाकीचं काय नाही, मला त्या मागच कळालं होतं पंधरा दिवसापूर्वी.
हा
म्हणला अरे ते रा- तू फोन केल्यानंतर राम्याने मला लगेच फोन केलता.
हा
म्हणला असा असा बावडा म्हणला, अरे म्हणलं तुला सगळं माहिती आहे, म्हणलं तुला सांगता नाही आलं का? आणि मी कसं सांगणार आहे आणि हे आणि ते ते यायला सांगा, माझं डोकं फिरलं होतं या राम्यावर.
हा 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 मग त्याचा मला जर मी जर हे शब्द त्याला म्हणलो तर मी तर त्याला हे नाही म्हणलो त्यांनी ठेवली, म्हणलं मोनी असं म्हणली, म्हणलं ते एवढा घरी खर्च करून गेलाय बाजार, म्हणलं बाजार तो काय मला त्याने फोन केला नाही.
हा हम्म मग मला हे कुठं त्यांनी सांगितले? मला त्याने हे नाही सांगितलं की बावड्या असं म्हणतोय.
हा
हा म्हणला बावड्या असं म्हणला रडकुंडी आला आणि आई बाप मेली आणि याला लाज नको वाटायला आणि बंगालमध्ये बाई ठेवली.
हा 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 ठीक आहे.
आता हिला म्हणलं हा स्वतः फौजमध्ये म्हणलं. हा आणि आणि ऐक ना, बंगालमध्ये नाही ना बंगालमध्ये बाई ठेवायला म्हणलं अकाउंटमध्ये सगळे पैसे ही काढून ठेवणार.
मी काय बंगा असं म्हणून बंगालमध्ये बाई.
म्हणलं बाया ठेवायचं सोपं आहे का म्हणलं, लाख रुपये पगार आहे का म्हणलं मला की बाई ठेवणार आणि इकडे बी खर्च करणार.
हा हा हा
गावाला घर बांधले, माझं लोन चालू आहे दहा हजार रुपये म्हणलं, दहा ते वीस हजार रुपये लोनला कटात आहे.
हा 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 हम्म
हा आणि म्हणलं बाई कुठून ठेवणार, सगळे तर पैसे हिच्यावरच उडीतोय म्हणलं. मी स्वतःच्या जीवाला काही खात नाही म्हणलं.
हम्म हा हा
मागल्या महिन्याचं अकाउंट चेक करायला सगळे पैसे काढून ठेवलंस. काय सांगतो आहे ते बरं आहे आता. आता बरं ती तिच्या आहे ते हिशेब लावणार, तिच्या बीसीचे पैसे झालं काटा. सागराने केली ना काशी चुकी झाली त्यांची पैसे काढून, पण त्यांना मी दाखवतो नेमणं इथून पुढे एटीएमच बंद जाताला मोर जाऊ दे कशी असं ना आज सुधरण उद्या.
हम्म
आहे ते बरं आहे आता. आता बरं ती तिच्या आहे ते हिशेब लावणार, तिच्या हा स्वतः फौजमध्ये म्हणलं.
हा ठीक आहे.
हा आणि वाईट वाटायचं अण्णा शेवटी रडताना दारू पेलं ना तो हेडक्वार्टरला फोन काय करायचं ते करता.
मी काय बंगा असं म्हणून बंग. हा हा
आता बरं ती तिच्या आहे ते हिशेब लावणार, तिच्या बीसीचे पैसे झालं काटा.
तुमची बॉर्डरवर ड्युटी आहे, ठीक आहे, घरी निघाले.
हम्म अरे न्यायचीच नाही मला, निऊ निघू शकत नाही मी, मला तिला सांभाळायचीच नाही, नेऊच शकत नाही तिला मी.
हा हा
डिवोर्स म्हणजे
अजून पण तुझ्या बद्दल चांगला विचार, तू हा विचार कधी बदलन मला सुद्धा भरोसा येत नाही.
अरे जेव्हा बदलून तेव्हा बदलत तेव्हा सोमनाथ दारू पित तेव्हा बदलत होता विचार.
ठीक आहे ठीक आहे
दारू प्यायला टेन्शन यायचं, पोराबाळांचं टेन्शन यायचं. दारू प्यायलं ना दोन चार दिवस झालं ना की दारू प्यायला की यायला पोराची आठवण यायची मला.
हा ठीक आहे.
यायला नको रे पोरगा आपला बाप जन्माला आला आपल्या पोटाला, मोर जाऊ दे कशी असं ना आज सुधरण उद्या सुधरण. पण नाही अरे सात महिन्याची पोरगी, मला तिचं काय वाटत नाही बावड्या, तू लागला मला सांगाय बदलशील.
हा हा
माया मनातून पोरा सगळं उतरलं, पोराला डोक्याला लागले तरी मी फोन नाही केला.
फोन माझं हे म्हणणं नाही, फोन नाही केले, पण तिथं तिची हिंमत किती.
हम्म
हा तुला हे सिरियल वाईज तू जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून विचार करत ना कशी कशी वागत गेली ती.
बघ ना अरे मस्त सगळं माहिती मला, करतो काय सोडून द्यायचा विषय सोडून तवा डिवोर्स घ्यायला पाहिजे होता, डिवोर्स तवाच घ्यायला पाहिजे होता.
हा
पण म्हणलं जाऊ दे पोर स्वार झालंय. अण्णा बी मला रडला, अण्णा पैसे तू तिकडे बायकोने असं केलं, अण्णा म्हणला डिवोर्स नको घेऊ मी मरण मग मी मेल्यावर मग हाय का कुणी. मला ते वाईट वाटायचं. अण्णा शेवटी रडताना जाताना काय म्हणला, सोमा डिवोर्स नको घेऊ, जाऊ दे मुर्दे, कशी राहीन चांगली कशी तरी सांभाळ, जाऊ दे मुर्दे, होईन संसार पोरं बाळ होईन. ते शब्द माझ्या डोक्याला लागायचा. यायला जाऊ दे मुर्दे, अण्णा म्हणलंय सांभाळ. हम्म बाप गेला मरून, आई गेले मरून, कुठं म्हणलं ते सोडायचं आणि हेड करत बसतो म्हणलं. पण आता पर डोक्यावरून पाणी जातं, ही आयुष्यभर शिवाय देत राही, हिच्याशिवाय मी खायला मोकळा आहे का?
ते तर आयुष्य तर तिने तिच्या आईने तिचा बापा बैल करून ठेवला आतापर्यंत, ती काय करणार आहे? तिचं काय रक्त वेगवेगळं वेगळं आहे का? जर ती प- पोरीला चांगलं शिकवती नाही, नवऱ्या संग असं वागायचं, घरच्यांसंग असं वागायचं.
हम्म.
आतापर्यंत तिने कधी चांगलं शिकवलं? तिचं तर रेकॉर्डिंग पण मी ऐकले, काय काय शिकवते तिने. नको, तुम्ही खुश राहिलं आम्ही खुश.
अरे खुशीचा विषय नाही बावड्या, ते तिच्या कारणामुळे मी मध्ये पडदे घातली, तुला नाही माहिती.
ठीक आहे. हा हा, नाही ठीक आहे.
सोडले चोरली माही राणी चोरली.
माझं मला काही त्याच्यात
थांब ना.
अरे
मध्ये पडदी घातल्यामध्ये काही रुसवा नाही तिच्याबद्दल.
रोसवाचा काहीच विषय नाही.
ठीक आहे.
तिने म्हणली की राणीने चोरली वाटी आणि राणीने चोरला माझ्या कुकर आणि राणीने चोरली माझी साडी.
हा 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 हम्म.
तिचं हेच आयुष्यभर मी ऐकत आलोय. त्याच्यापेक्षा ती मध्ये पडतीच घालून टाकली, डोक्याला टेन्शन नको.
हम्म.
आता तर म्हणायचं नाही चोरलं हे चोरलं आणि ते चोरलं.
हम्म. हम्म.
हम्म? गे- गेलं माझं हे चोरलं आणि गेलं माझं ते चोरलं, त्याच्याकरता पडते आलं डोक्याला टेन्शन नको.
हम्म.
नाही तर मला गावाला मस्त लोक म्हणली तुम्ही इथं नाही आणि मर्दी पडदे घालायची गरज काय, पण म्हणलं जाऊ दे मर्दे, पडदे घातली चांगली आणि पडदे घातलीच योग्य झालं.
हम्म. हम्म.
आणि आता जर गेला असेल एकत्र राहायला लागला असेल, हिने किती नखर केला असतं. हम्म?
एकत्र आता कधी कधी टाइम भेटायचा एकत्र राहायला? आणि असल्या गाणी बरोबर मी तर जी प्रेझेंट असेल तर मी तोंड पण नाही बघणार, तुला आत्ता सांगतो.
अरे पण तोंड काय पाहिजे, मी स्वतः तिला सोडून देतोय म्हणल्यावर विषय कोर्टामध्ये जाऊ दे.
ठीक आहे.
मला म्हणते महादूरचे, म्हणते महादूरचे तुला असं नाही सोडायची, सगळे पैसे अख्खा पगार मा माझ्याकडे घेऊन म्हणली तुझ्याकडं तुझ्याकडं बघतेच म्हणली.
जर मला तोंड बघायची सुद्धा इच्छा नाही. ठीक आहे, तू तुझं सगळं रेकॉर्डिंग करून दे, जेवढं आहे तेवढं ठेव मेमरी कार्ड मध्ये.
रेकॉर्डिंग सगळं आहे माझ्याकडं,
ठीक आहे.
तिथे रेकॉर्डिंग सगळं आहे शिवाय दिलेलं. हम्म.
काम जाऊ दे मग, कोण येऊ दे मग, कोण मध्ये येता येतं सोडवायला.
नाही नाही आता तर जाऊ दे रे, आता पगार काढ आणि तिच्या आईचं वीस हजार रुपये द्यायचं होतं मला ते बीशीचं बरं का. आणि ती गेला खर्चा दहा हजार
हम्म, हम्म.
किती क्वार्टर डबा होते?
रुपये देणार होतं पोरं बाळा म्हणलं जाऊ दे मुर्दे गावात तीन हजार रुपये द्यायचे दुधावाल्याचे द्यायचे.
वीस कसं होतं? पन्नास हजार होते ना आपले
आणि मागं तर मागं पैसे काढलं आपण हिशेब नाही विचारित, जाऊ दे म्हणलं. पण तिने अर्ध वर दोन तीन हजार तरी ठेवायचं ती
क्वार्टर गांडीचा.
फोन करून काय फायदा आहे?
नाही नाही त्याला एकच म्हणायचे, तिकडे ब्लॅकलिस्ट नंबर टाकलाय तर सांग सांगून चोरून पैसे घेतलं म्हणा, सगळे पैसे वसूल करेल म्हणा.
हा, तो का- काकूचा पण काकूचा कॉल लागत नाही का?
काकूच्या मध्ये हा काकूचा नाही, अक्षाचा नाही, कुणाचा नाही, तुझा लागन.
मी
तो आला का गौरव बस.
असं मी मी काकूला लावल्यास तू कॉन्फरन्स मध्ये राहू शकतो ना? तू बोल काकू संग, मी मी काहीच बोलत नाही.
हा हा तू हा तू हा तू लाव बरं कॉन्फरन्समध्ये, पण कशी बोलते ऐक, तू तिकडे रेकॉर्डिंग करून ठेव, तू तिकडे रेकॉर्ड
हा, पण माझा नंबर गेलेला कळन तिला.
नंबरचा काय फरक नाही पडतो ना, लाव फोन.
सगळं कळतं सचिन दरगुडे मला,
हा हा माझा नंबर सेव्ह असेल तिच्याकडं.
हम्म. नाही नाही काकूच्या मोबाईल नसेल नाही लाव.
सगळं कळणार सचिन दरगुडे तुला आता.
असं आहे.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे, मी लावतो फोन मग काकूचा.
तू काहीच बोलू नको, नंतर म्हण माझं मोनिका तुझी ही बोली भाषा का म्हणून.
हा ठीक आहे.
हा नंतर म्हण तिला.
हा ठीक आहे.
हम्म. हम्म, लाव.
सचिन एकनाथ दरगुडे, कुठं ड्युटी करतो तू? जम्मूला फौजमध्ये आहे. बायकोचं नाव काय तुझ्या? राणी सचिन दरगुडे. म्हणजे तुम्ही किती लायकीची माणसं आहात बघा. तू काय म्हणतो, तुला लफडं माहीत होतं तुझ्या सोम्याचं, पहिलं वैशी संघ, नंतर बंगाला बाई ठेवली, कुठं कुठं लफडी, सगळं तुला माहीत होतं, पण तू माझा संसार वाचवायचा प्रयत्न नाही केला. तू काय म्हणतो सचिन एकनाथ दरगुडे काय म्हणतो, काय खर्च केला? मला काय खर्च केला रे त्यांनी? माझं लग्न झाल्यापासून मला खर्च काय केला तेवढं सांग तुझ्या भावाने फक्त. उलट माझ्या बापाने पंचवीस तोळे दिलेलं तुझ्या भावाने मोडलं. तू फ्लॅट घेतला, फ्लॅटच्या वेळेस पण सोमनाथनी तुला तीन लाख दिले. जेव्हा तुला त्यांनी तीन लाखाचं म्हणला की माय मला पैसे दे, तेव्हा तू काय म्हणला, तुझ्या लग्नाला खर्च केला. होय रे बडविया, तू म्हणला होता का नाही तसं? ठीक आहे, ते पण जाऊ दे चल. आणि तू काय म्हणला, किराणा भरून दिला. मला किराणा कितीचा दिला त्याने भरून? त्या गावातल्या मोहनला विचार जाऊन दीड ते दोन हजाराचा किराणा मी दोन महिन्याला भरीत होते, ते पण दोन मुलांसंग. ठीक आहे. आणि तो काय म्हणतो, मुलीला पण फो तो काय आला, मुलीला फोन नाही करत, सात महिने झाली. अरे लवड्यांनो, माधुर चेतन सचिन दरगुडे, तू दोन कार्टे आहे तुला आणि एक कार्टे आहे, तर तू तुझ्या मुलांना कसं आयुष्य आरामात ठेवतो, बायकोला आयुष्य आरामात ठेवतो, मग तू का माझं वाटो करायला तरी माधुर इथं होय रे? हां, ते पण जाऊ दे. तो काय म्हणतो, पोरं नको, तू मस्त, तुला वाटलं बरं झालं चला मुलं सुटली, ठीक आहे, डिवोर्स घ्यायला पाहिजे होता. अरे सोमनाथ दरगुडे, मीच तुला डिवोर्स देती भाडगाव. तू काय सांगतो डिवोर्स घ्यायला पाहिजे का? मीच तुला डिवोर्स देती, कारण तुझी एवढी लफडी ना, मी एवढी इतके दिवस ॲडजस्ट पण केली. आणि सचिन दरगुडे, तू याला प्रोत्साहन देतो ना, लफडं कर, तू पण किती बायकांसंग बोलले ते पण मी रेकॉर्डिंग सादर करते. तू काय म्हणला, बापाला माहीत होतं तू नाल, तुझ्या बापाला माहीत होतं की तू नालायक आहे सोमनाथ दरगुडे, तुझ्या भावाला पण माहिती तू नालायक, म्हणून तर तुझा बाप मारताना म्हणला मोनीला सोडू नको, कारण तुला कुणीच बायको देणार नव्हतं, म्हणून तुला तुझा बाप म्हणला बायकोला सोडू नको, कारण राणीची किती नाटकं होती तुझ्या बापाला माहीत होतं, किती नाटकं करायची, घरात चिट्ट्याच्या चिट्ट्या लिहू लिहू ठेवायची. कळलं का सचिन दरगुडे, ही तुझी बायको. ठीक आहे. तो काय म्हणला, आणि तुझ्या बापाचा आहे ना, तुझ्या सचिन दरगुडे तुझ्या विश्वास पण नव्हता की तू लोकांचं चांगलं करशील, स्वतःच्या भावाचं चांगलं करशील. फ्लॅट घेतला तू किती खोट्यापणा केला तर आमच्या संग ना, हे तुझ्या बापाला माहीत होतं. ठीक आहे. आणि तो काय म्हणला, माझ्या आईने बैल केला का? अरे तुझ्या सासूनी तुझा जो बाळासाहेब आदक सासरा आहे ना, तो असा बैल केलाय, बैल शेरड्या वळायला लावती. अरे जेव्हा तू गेला होता ना त्याच्या घरी, तेव्हा जावयाला म्हणून जावया सासरं थांबायला, तुझे सासू काय म्हणली, जा शेरड्या वळवायला. अरे बाईला तुझ्या बायकोचं तू बैल आहे, हे ध्यानात ठेव. आणि तो काय म्हणला, तुला माझी खुशी बघायची होती का? अरे बाईला तू तर माझं वाटोळं केलं सचिन दरगुडे, तू काय माझी खुशी बघितली रे? आमच्या डिवोर्स आणला, प्रकरण तू वाढवलं माझं.
आणि तुझी बायको होती चोरटी, चोरीतच होती माझी कपडे साड्या, त्यामुळे विषयच नाही. आणि तो काय म्हणला, मी घाण आहे का? अरे बाईला तू घाण आहे, तुझा भाऊ घाण आहे. सचिन दरगुडे तू किती पोरींसंग बोलत होता आणि किती पोरींकडे गेला हे मला पण माहिती आहे. आणि तुझा भाऊ आहे ना, तुझा भाऊ एच I होऊन मरण हे ध्यानात ठेव. एवढ्या बायकांका गेल्या म्हणजे तुझं घर घाण आहे, तुझं रक्त घाण आहे, आमचं रक्त चांगलं आहे म्हणून तर मोनिका दरगुडे अजूनही व्यवस्थित आहे. तुझ्या भावासारखी लफडी नाही करत बडव्या. आणि तो काय म्हणतो सोडून दे म्हणतो का? अरे तू तर मला नाही सोडून दे, तुझं अजून तर रेकॉर्डिंग यायचे, उद्या पण सगळे रेकॉर्डिंग टाकीते मी, थांब जरा. आणि तो काय म्हणला कोण येते बघतो. अरे तुझ्या सगळ्या नीच व्यक्ती का कोणी यायला मोकळं नाही सचिन दरगुडे. माझा एकही पाहुणा तुझ्याकडे येणार नाही, नाही संसार वाचेल मा पाहुणा येणार आता, कारण एवढी तुमची लफडी तुझी काम आहे. तर सचिन दरगुडे तुला स्पष्ट आणि आव्हान आहे माझं आजपासून की इथून पुढं जे माझ्या आयुष्यात घडणारे घडले याला जबाबदार तू असेल, तुझी बायको असेल. आणि आता उद्यापासून तुझे रेकॉर्डिंग सगळे टाकते, तू कसं कसं फितवत गेला, कसे कसे आमच्या डिवोर्सच्या प्रोसेस घडल्या याला जबाबदार तू असेल आणि होईन त्याला कारणीभूत होतं तू. तर सख्खा भाऊ सख्ख्या भावाचा संसार कसा मोडतोय हे फक्त शिकावं फक्त सचिन दरगुडेकडून. चला आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. उद्या सचिन दरगुडे काय काय सांगतोय काय काय नाही नवीन नवीन तुम्हाला ऐकायला भेटन. माझ्याविषयी कसा सचिन दरगुडे गेम करत होता, सचिन दरगुडेंनी सोमनाथ दरगुडे कसं सांगितलं बायको सोडायला, याला नंतर कळालं की आपल्याला शेती खायला भेटन. माझी मुलं बायको सोडल्यानंतर मी कसं जगून देईन तुम्हाला, मी मरण तर तुम्हाला घेऊन पण मरणार आहे, अशी कशी मरण. तुम्ही आज मला मारण्याच्या कशा गोष्टी करताय हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.